नमस्कार मंडळी, तयारी झाली का? चला फटाफट तयारी करा, बाप्पा येत आहेत. मित्रो, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित गोड तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रो, मी आज दादरमध्ये आलो, दादर फुल मार्केट. तर किती गर्दी आहे, किती क्राऊड आहे, चला आपण बघूया. मित्र हो, दरवर्षी हे दादर मार्केट अगदी भरून जातं, ग्राहकांची अक्षरशः झुंबड उडते. पाहू शकता एवढी गर्दी आहे इकडे.
साईज छोटी आहे ना.
मला वाटतं याच्यातले बहुतेक कोकणी माणसं असतील आमची, कारण गणपतीचा सण म्हणजे कोकणी माणसाचा अगदी जीवाचा प्रश्न. तुम्ही पाहू शकता एवढी गर्दी. मित्र हो, या साईडला पाहू शकता दरवाजाला लावायची तोरणं आणि गोंड्याच्या माळा सुद्धा आहेत. आणि घेण्यासाठी लोकांची काय झुंबड उडाले, एवढी गर्दी. वाव, किती सुंदर. हे पिशवीवाले. मित्र हो, मोरपीस सुद्धा आहे. कैसा है? हाँ, पचास रुपये में. वाव, शोभेची भांडी, ढोलकीवाले दादा. कैसा है?
कौन सा छोटा बड़ा मीडियम साइज बड़ा साइज अलग साइज ये देखो, ये मीडियम साइज का है.
अच्छा, अलग अलग प्राइस है क्या? हम्म. लहान मुलांचा खाऊ. महिलांसाठी तर खूपच कपडे, खूपच शॉपिंग. पाहू शकता मित्रो, इकडे आहे ना लाडूवाला आहे, छोटे मोठे सगळ्या प्रकारचे. महिलांसाठी तर नेकलेस वगैरे सगळं काय आहे. इकडे महिलांसाठी मेहंदी सुद्धा आहे, मेहंदीवाला.
मित्र हो, हे जे आकाश म्हणून शॉप आहे ना, तिथून आतमध्ये गल्लीमधून आलो, आतमध्ये आलो. इकडे बासुरीवाला आहे. इकडे तर खूपच गर्दी आहे. का आहे जरा पाहूया आपण. वाव, एक मकर्स आहेत, मकरचं दुकान आहे इकडे. आतमध्ये गेलो नाही मी, पण सुंदर सुंदर मकर आहेत. इकडे शोभेची भांडी, इकडे हे पण मकर्स आहेत फुलांचे. त्यानंतर इकडे आहे ना तोरणं आहेत, गोंड्याच्या माळा सुद्धा आहेत, तोरणं सुद्धा आहेत. खूप छान. हे अगरबत्तीचं स्टॉल आहे आणि खरोखर खूप सुंदर सुगंध येतो इकडून. अगरबत्ती घ्यायला पाहिजे. पडद्याचे मकर, पूर्ण दुकानातून पडद्याचे मकर्स आहेत. प्रत्येक दुकानातून खूपच माणसं. हे बघा, माळा, गोंड्याच्या माळा वगैरे आहेत. हे सुद्धा मकरचं एक हे आहे, दुकान आहे. तोरणं आहेत, इलेक्ट्रिक फोकस वगैरे. मित्र, हे एक श्रीराम बुक डेपो म्हणून आहे, याच्यामध्ये पिलर्स, मकरचे पिलर्स वगैरे आहेत. खूप आकर्षक असे दिसतात. छान पद्धतीनं ते केलं बघा, खूपच भारी. त्याच्या बाजूला एक दुकान आहे आणखी, याच्यामध्ये तर खूपच डिझाईन आहे. हे लाडू आले, यांच्याकडून आपण लाडू घेतोय. हे बघा, ढोलकीवाले दादा पुन्हा. तोरणं आहेत सर्व छान. टाळवाला आहे ते.
कंटी. मित्र, इकडे सर्व फ्रुट्सवाले आहेत आणि बाप्पा येणार म्हणून बाप्पाच्या आगमनासाठी मखर वगैरे बनवण्यासाठी एवढी लोकांची लगबग सुरू झाली आहे. हे पाहू शकता, इकडे सगळे फ्रूटवाले. खूप भारी गर्दी आहे इकडे. मित्र, या गर्दीतून आहे ना नेहमी सावध राहा. पाकिटमारांची संख्या जास्त असते, आपल्याला कळत नाही. आपण शॉपिंगच्या याच्यामध्ये भान विसरून जातो. तर मित्र, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की एवढी गर्दी दादरमध्ये, मला वाटतं लास्ट संडे आहे आणि त्यानंतर येणारा संडे मला वाटतं गणपतीचं आगमन होणार, गणेश चतुर्थी आहे. त्यामुळं ह्या संडेला एवढी गर्दी होती, पूर्ण मार्केट फुल पॅक. तर मित्र हो, असा होता आजचा ब्लॉग. आता मी सुद्धा व्हिडिओ एंड करतोय. वेळ झाला तर घरी जाण्याची, मी सुद्धा घरी जातो. तर मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.